जय.
मातृपक्षाचे कुळ सकळ, शापाग्नीत जळता मातुळ, आस्तिक आस्तिक रक्षिल तत्काळ, तोप बळ प्रतापे.
नाथ महाराज आपल्याला कथा सांगू लागलेली. कथा खूप महत्वाची आहे आणि ह्या वाव्या पुन्हा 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 ऐकायला मिळणार नाही, कारण संताची पोटी कशी जन्माला यावी आणि सवते सवतीचा मत्सर असल्यावर माणसाचं वाटोळं कसं होतं या ही विशेष आहे, ऐकण्यासारखी कथा आहे. हा? कारण ते कद्रू आणि ते तिची सवत ह्या दोघी जणी भांडत होत्या एकमेकीला. ते म्हणते सूर्याच्या रथाचे घोडे पांढरे आणि ही म्हणते काळे. जर बघितलं तर खरंच घोडे पांढरे होते, काळे नव्हते. पण हिला वाटलं माझ्या सवतीच्या घरी मला आता जन्मभर पाणी व्हावं लागलं, म्हणून तिनं त्या ठिकाणी आपल्या मुलाने विनंती केली, म्हणजे सापाने विनंती केली, तुम्हाला जर आईची काळजी असेल तर काहीतरी डोकं चालवा आणि मला याच्या दास्यत्वातून माझी मुक्तता करा. हे अशा प्रकारचा संवाद आहे.
उशापे दुष्टली माता, त्याने आल्हाद सर्पा, समस्त कद्रुसी परम चिंता, सुख सर्वता असेना.
आता या ठिकाणी अवस्था कशी झाली, त्या कद्रूला त्या ठिकाणी अजिबात सुख नव्हतं. न जाणे माझ्या पोरांनी जर माझं नाही ऐकलं तर काय करावं, मला तिची दासीच व्हावं लागलं. आणि हे असे कद्रू मनात चिंता करू लागली. त्यावेळेस या ठिकाणी असणार हे साप पुढे काय करू लागले,
कपटे जिंकली विनता, कपट करील पुत्र घाता, ते कद्रुसी दुस्तर चिंता, सुख सर्वता असेना.
त्या कद्रूने विचार केला, त्या कपटानं विनतेला म्या जिंकायचं ठरलंय हे खरंय, जिंकलंय हे बी खरंय, पण न जाणे कपटानं जर माझ्या मुलाचा काटा निघाला तर मी काय करू, मला काय करायचं मग? हे कद्रू त्या ठिकाणी अशा प्रकारे विचार करू लागले.
जरी कपटे जव पातला जय पातला, कपटी तरी दाखे दुख दुखी पोटी, घट घातकी शेवटी, कपटी कपटी अति दुखी.
कसं आहे, माणसानं कपटानं वागायचं नाही. रामायणाची गोळी, माणसानं कपट अजिबात करायचं नाही. आणि कपट्यासोबत कपट जर केलं तर ते दोघं म्हणते त्याचं काही खरं नाही आणि हे म्हणते ह्याचं काही खरं नाही. म्हणून कपट अजिबात कुणी कुणासोबत करायचं नाही. आणि कपट केलं ना दादा की त्याचं वाटोळच होत आहे, त्याचं त्या ठिकाणी दुसरं काही.
होत नाही. आता त्या कद्रूला विचार पडला की न जाणे ह्या विनताला मी कपटानं जिंकले, पण या विनताच्या मुलानं जर माझ्या मुलाचा घात केला तर मी काय करू? हे अशा प्रकारे ते कद्रू आपल्या मनामध्ये विचार करू लागले.
निज कपटाची अति चिंता वैसली कद्रूची माता.
वा,
पुढे विनतेची कथा बंध मोचनता अवधारा.
मग त्या ठिकाणी असताना का कद्रूने विचार केला, चिंता लागली, सारखी चिंता लागली, मग काय करावं आणि या कपटातून मोकळं कसं व्हावं, हे अशा प्रकारचा विचार त्या ठिकाणी कद्रू करू लागली.
विनता पुसे अरुणा प्रती श्वेतवारू सूर्याचे रती. तो का सांगितले मज निश्चिती प्रतीती मजाली.
त्यावेळेस त्या विनतानं अरुणाला विचारलं, अरे सूर्याच्या रथाचे घोडे पांढरे येतो, हे असं का म्हणलं तो मला सांगितलंस? आणि तू जर मला तसं सांगितलं नसतं, घोडे काळे तर शेपट काळे तर घोड्याचे, असं जर तुम्हाला म्हणलं असतं तर मला त्या कद्रूचं दास्यत्व करावं लागलं नसतं ना. हे अशा प्रकारे विनता अरुणाला त्या ठिकाणी विचारू लागली.
निळिमा चढला आश्वासी तेने मी झाले कद्रूची दासी. गडा घेऊन शिशी अहर्निशी जळवावी.
त्यावेळेस त्या विनता म्हणली, बघ तुझ्या सांगण्यामुळं मी त्या कद्रूचे दासी झाले, आता डोक्यावर घागर घेऊन तिच्या घरी मला किती दिवस पाणी व्हावं लागेल त्याचं काही मोजमाप नाही. हे अशा प्रकारे विनता त्या अरुणाला त्या ठिकाणी बोलवली.
तो अरुण म्हणे सर्पी देख चढवली निज विष. निळे वारू केले निशंक परी कपटे दुःख पावती.
बघ म्हणले काय केलं या कद्रूच्या मुलाने, त्या सूर्याच्या घोड्याला जाऊन चावले आणि विष सगळं त्या घोड्याच्या अंगात लागलं, म्हणून ते घोडे निळे झाले, निळे. हे कपट केलंय म्हणजे कपट. पण आई चिंता करू नको, त्या कपटातून तुझे निश्चितच मोकळीक मी करतो. हे त्या गरुडानं त्या ठिकाणी आपल्या आईला सांगितलं.
सुनीळ देखोनी वारुसी कोपाला सूर्यासी. मग उपटोनी सर्पाच्या पंखासी आणि पायासी निवटिले.
काय केलं, ह्या घोडे निळे त्या ठिकाणी असताना पाहिले, सूर्याला कोप आला, सूर्याला राग आला.
चला हरिभक्त पारायण अंगद महाराज डाबकर होता.
सूर्याने विचार केला की हे असं कसं झालं आणि हे कपट असं का केलं आणि ते घोडे या ठिकाणी निळे झाले का, हे कद्रून असलं कपट का केलं, मी काय करू? सूर्याला राग आला आणि रागाच्या भरामध्ये तो सूर्य त्या ठिकाणी आता पुढे काय करतो हे आपल्याला डॉक्टर महाराज सांगते.
सत्याऐंशी
हो.
त्यांना प्रवचनाला टाइम.